नमस्कार. गेल्या अनेक वर्षांपासून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणाऱ्या एका मराठी मालिकेतील सुप्रसिद्ध पात्राचे निधन दाखवल्याने ही मालिका बंद करण्याची मागणी प्रेक्षक करत आहेत. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती मालिका व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका sukh mhanje nakki kaya asat या मालिकेत आता आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण या मालिकेत माईचे पात्र साकारणारे अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचे या मालिकेत मृत्यू होणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी या मालिकेवर संताप व्यक्त केला असून आता या मालिकेत माही नाही तर ही मालिका लवकरात लवकर बंद करण्याची मागणी केली आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील sukh mhanje nakki kaya asat ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की कळवा.